ह्या जोडीची
याची 2.5 सांगायला.
2,05,000 सांगायची इथं. बरं, दाती
6-6 दात आहे.
दोन्ही 6-6 झाले का? मित्रांनो बघून घ्या, 6-6 दात झाले इथं. 2,05,000 किंमत सांगायली इथं. बघून घ्या मागून पुढून एकदम टॉप क्वालिटीमधला जबरदस्त hali bail बाजारचा सर्वात नंबर 1चा बैल जोड आहे. फुल तयारी बघून घ्या. दाताला कशी ती बैल आता आले आहेत का?
दाते आले तर. हो.
बरं, बैल गरीब आहेत का?
हो, लहान लेकरांना धरू
बरं बरं. कामाला कसा आहे जोड?
कामाला लावून.
बरं, लावून देणार ना?
हां.
बरं, किमतीला काय सांगायचं?
त्याचे 2.70 सांगू लागलो.
2.70 सांगायचे का?
हो.
बरं, कमी जास्त होतील ना किमतीला?
होते ना कमी जास्त.
फायनल कुठपर्यंत सोडायचं तरी आपल्याला?
सोडूच ना. सौद्याला बसला काय?
सौद्याला होतील कमी जास्त मग.
हां, कमी जास्त होईल सौद्याला बसला.
समोरचं
तिचे 65,000 रुपये सांगू लागलो.
65 उठवा बरं त्याला.
कुठे सोन्या?
मित्र बघून घ्या, 65,000 सांगायचं. लाल कंदरमधला बैल आहे. दाती आलेला आहे का?
दाते आलाय. हो.
बरं, गरीब का बैल?
हां, कसा बी हाणायचा बट्या ते बट्या.
बरं बरं. बैलाला कुठं बट्टा काय द्या?
काहीच नाही.
काय नाही ना?
होते ना.
बरं बरं. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
केशव काळे.
केशव काळे.
काळे.
मोबाईल नंबर आपला?
83 08 18 12 17 17.
83 08 18 12 17. पूर्ण गॅरंटीची बैल आहेत ना?
गॅरंटी.
बरं, गाव कोणतं म्हणजे आपलं?
परभणी.
परभणी. प्रॉपर कोणतं? परभणीचं आहे का?
परभणी सावळी, तालुका मानवत.
सावळी का? तालुका मानवत. ठीक, जिल्हा परभणी.
जिल्हा परभणी.
कोणकोणते बाजार करतात आपण?
बाजार गंगाखेड करतो आम्ही, पाथरी, हळी, जाम, जळकोट, 2-3.
गंगाखेड, पाथरी. बरं, हे 2-3 बाजार करतात. मित्रांनो बघून घ्या, एकदम सारखा जोड आहे, सारख्या कलरमधला, मोठ्या मापामधला, हाईटला याला जबरदस्त जोड आहे. बघून घ्या पायामध्ये याच्यामध्ये. बरं, दाताला कसे बैल?
हे दोन दात, हे चार दात आहे, ते दोन दात.
हे 4 दात, ते 2 दात झाले. बघून घ्या, एकदम हाईटला याला जबरदस्त असा मोठ्या मापामध्ये फुल तयारीवरचा जोड आहे. भैया गरीब आहेत का बैल? बरं मित्रांनो बघून घ्या, गरीब बैल आहेत, गॅरंटीचे. बरं बरं, 8 दिवसाला पैसे. किमतीला काय माहीत भैया?
2,60,000 रुपये.
2,60,000 सांगायचे. बरं, किमतीत कमी जास्त होतील ना?
कमतीत कमी जास्त होईल कोणतर आल्यावर.
बरं बरं, आपलं नाव आणि नंबर सांगा.
शिंदे किशन बापूराव.
हां, मोबाईल नंबर आपला?
7499 40 42 26.
7499 40 42. ठीक. वडा पलीकडं. पलीकडं पण तुमचाच आहे काय?
हा, चार आपले
बरं बरं, ह्याची काय सांगायची तर?
2.40.
2.40. बरं, दाताला कशी ते?
हे चार, दो चार आहे, ते सहा आहे.
4 आणि 6 आहे. बरं, गरीब आहेत का बैल?
हा, कामाला लावून आज अर्धी पैसे आणून द्या मिळाला की.
कामाला चांगले का? बरं बरं, 8 दिवसाला पैसे, फुल गॅरंटीचे बैल.
हा, आज अर्धी पैसे.
बरं बरं बरं, शेतकऱ्याचे बैल आहेत मित्रांनो, बघून घ्या. राहू दे मित्रांनो, बघून घ्या, हरण्या कलरमधून जोड आहे, मोठ्या मापामधला आहे. शिंगशिंगोटी बघा, खांद्याला सारखा आहे. किंमत काय सांगायची जोडीची? 81. दाताला कशी ती आता?
यालीत का? बरं बरं. बैलजोड गरीब आहे का? कामाला? बरं बरं, कामाला नंबर 1. बैलाला कुठं बट्टा काय नाही ना? बघून घ्या मित्रांनो, सारखा कलरमधला जोड आहे, फुल तयारीवरचा आहे. आपला नंबर सांगा एकदा, मोबाईल नंबर.
9850
9850 31 12 5.
12.
नाव काय आपलं?
आनंद भुरे.
गाव? ठीक आहे. पूर्ण गॅरंटी आहे बैल? ठीक. बघून घ्या मागून पुढून. मित्रांनो बघून घ्या, लाल कंदरमधली गोरी इथं. दाताला कशी तो? दोन दोन दात झाले इथं. कामाला लावले आहेत ना?
कामाला लावले.
चांगली आहेत का कामाला?
हो, चांगलं.
बरं. गरीब आहेत का?
हो, गरीब आहे.
बरं. किमतीला काय सांगायचं?
180.
180. मित्रांनो बघून घ्या, 180 सांगा इथं. लाल कंधारमधला जोड आहे, मोठ्या मापामधला आहे, बघून घ्या. मागून पुढून बघून घ्या. तुमचं नाव सांगा ना,
अनुराग विश्वनाथ जगताप.
आपला मोबाईल नंबर.
7350111954.
मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापामधला जोड आहे, फुल तयारीवरचा आहे, जबरदस्त असा जोड आहे, काळा बांडा कलरमधला आहे. बाबा हे दाताला कसे तू आता? दाताला सहा सहा झाले का?
सहा सहा. हां.
बरं. गरीब आहेत का बैल?
हा, गरीब आहे.
बरं. कामाला कसं आहे जोड?
एकदम नंबर एक.
नंबर 1 कामाला. मित्रांनो बघून घ्या, टॉप क्वालिटीमधला जोड आहे. किमतीला काय सांगायला इथं?
1,71,000.
1,71,000 सांगायला. बरं बरं, कमी जास्त होतील ना किमतीला?
हां, होतील की.
बरं. तुमचा नंबर सांगा एकदा.
नंबर मुपट नाही होत ना.
पाठ नाही का? एक मिनटं. गावाचं नाव?
पिवळेगाव.
विळेगाव. तालुका जिल्हा कोणता आपल्याला?
देवणी.
देवणीचे का? बरं बरं, ठीक ठीक.
तालुका देवणी, जिल्हा लातूर.
बघून घ्या, लाल कंधारमधलं बैल आहे. हे दाताला कसं आहे हो? चार दात आहे. काय सांगित किंमत ह्याची? 140. जोडी नाही कायचा?
ही जोडी आहे त्याला.
हीच जोडी का? बरं. जोडीची काय सांगायत मग किंमत?
ह्याची 170.
170 सांगायची जोडीची.
270, 270 जोडी.
270. बरं. दाताला किती म्हणली तर?
हे चार दात आहे, हे बी चार दात.
ती चार दात, हे बी चार दात झालेलं आहे.
दोन्ही चार.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, लाल बांड्या कलरमधला आहे, ते पलीकडं लाल कंधारमधला आहे.
ते पण ते एक त्याची जोडी
हे एकल घ्यायची, त्याची काय सांगायचं?
त्याची 5.
65,000. कामाला कसं आहे?
आम्हाला फुल गॅरंटी.
गरीब आहे का हे?
हां, गरीब लेकरं बाळा काही.
बरं. पूर्ण बैल कामाची मारण्याची गॅरंटी आहे का?
फुल गॅरंटी.
बरं. नंबर सांगा तुमचा.
99211 43933.
99211 43933. नाव काय आपलं?
ताजुद्दीन गपूर साक्षर.
दर बाजारी असतात का आपल्याकडे?
हो, दरबार.
हे कोणाचं आहे?
180.
याचे काय सांगाय तू?
त्याचे 45.
45. दाताला दोन आहे का?
दोन आहे.
बरं बरं. कामाला लावलेलं आहे का?
हो, लावले.
असं हलक्या कामाला लावलेलं असं.
हलके करा.
नंबर सांगा तुमचा.
95 73 89 52 63.
95 73 89 52 63. मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे, काळ्या बांड्या कलरमधला जोड आहे. हो, कसे दाताला?
इकलंय ते, इकलंय ते,
हां, ऐकले का? कितला दिली
ते पलीकडे इकलंय.
ते? होय. याचे काय सांगायचं मग?
त्यांची 120.
1,20,000 किंमत सांगायची. बरं, दाताला कसे ते बैल आता?
जुळल्यात.
जुळे आहेत का? बरं, कामाला कसं आहे जोड?
कामाला चांगली.
बरं, गरीब आहेत का?
गरीब आहेत नाही, काहीच नाही,
बैलाला बट्टा कुठं काय? काही खोडी गिडी जर निघायची वापस घेणार का?
काहीच. हां
बरं मित्रांनो बघून घ्या, पूर्ण गॅरंटीचे बैल आहेत.
हां,
काळ्या बांड्या कलरमधला जोड आहे, बघून घ्या. बरं, नंबर सांगा तुमचा.
नंबर सांग.
95 27 46 62 65. ठीक. डोळती. दाताला कसे ते? 4 4. किंमत काय सांगा जोडीची? 1.10. मित्रांनो बघून घ्या, दाताला 4 4 झाले तर 1.10 किंमत सांगायचं. कामाला कसं आहे जोड? चांगली आहेत ना? गरीब आहेत का दोन्ही? बरं, तर किमतीला कमी जास्त होतील ना? फायनल कुठपर्यंत सोडायचं तरी? लाखाला. तुमचा मोबाईल नंबर सांगा. 91 58 42 59 90. नाव काय तुमचं? गाव?
ते किनी कधी जायचं
बरं बरं. दाताला कशी ते आता?
ते दात जुळलेत.
जुळे आहेत. काय सांगायचं किंमत?
त्याची 90 सांगला साहेब.
90,000 सांगायचं. बरं बरं. कामाला कसे आहेत? बरं बरं.
कामाला चांगले.
तर बघून घ्या, मीडियम हाईटची बैल आहेत. बरं, किमतीला कमी जास्त होतील ना जोडीमध्ये?
हां, बघू जमून देऊ.
बरं, जमून द्या ना. तरी फायनल का कुठपर्यंत सोडणार?
फायनल बघा 80ला सोडतो.
80ला. बरं बरं. नंबर सांगा तुमचा मोबाईल नंबर.
98 81 82 45 15.
98 81 82 45 15. नाव काय आपलं?
कपिल माधव बादशे, किनी कद्दू, अहमदपूर, जिल्हा लातूर.
गाव? ठीक आहे. तालुका जिल्हा कोणता आहे आपल्याला? ठीक. मित्रांनो बघून घ्या, हरण्या कलरमधला जोड आहे, एकदम सारखा आहे. बैल कसे दाताले?
सहा
6-7 का? बरं. कामाला कसं आहे जोड?
आम्हाला का उभा टाकून चालू.
बरं बरं. बघून घ्या मित्रांनो, हरण्या कलरमधला जोड आहे, सारखा आहे. बरं बरं बरं. बघून घ्या, एकदम जबरदस्त असा जोड आहे. किमतीला काय सांगायचं?
1.55.
1.55. बरं, 1.55 सांगायचं, कमी जास्त होतील ना बरं किमतीला?
हो, होते की.
बरं बरं. नंबर सांगा तुमचा.
86 98 78 22 04.
83 98 78 22 04. नाव काय आपलं?
माधव मुकणार.
बरं बरं. आज किती बैल आहेत आपल्याकडं?
कारताळा. 18.
18 का? कोणती दावण आपली?
हे समोरली जाऊन आहे.
ही समोरचीच आहे का?
हो.
बरं बरं.
बघून घ्या, लाल कंधारमधला जोड आहे मोठ्या मापामधला. ह्या लाल जोडीच काय सांगायचे?
ते 270.
270. दाताला कशी ते ह्या जोडीची?
6 81.
81. हे कसं दाताला?
6 6.
सहा सहा. मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापामधला आहे. 81 सांगायचे, दाताला सहा सहा झालेला आहे. हे बसलेला हे
हे 2.25 लाख.
2.25 लाख. हे कसे दाताला?
6 6.
सहा सहा दात झाले इथं. 2.25 लाख सांगायचे मित्रांनो. कामाला ह्याला चांगला आहे का जोड?
हा, कामाला उभा टाकून येऊ बरं, खाली तरी नाही.
ह्या देवनी वानेरा जोडीची 81.
81.
हे कसे दाताला?
6.
सहा दात झालेला आहे. बरं, गरीब आहेत का दोन्ही बैल हे?
हा, दोन्ही.
समोरच्या जोडीची
याचे 1.55.
1.55. हे कसे दाताला?
दाताला ते आलेच बघा.
दाताला आले. समोरचा काळा बांडा ते आले, त्याची काय सांगायत?
ते आले. 1.85.
1.85. त्याच्या पलीकडे लास्टचा जोड 1.65.
1.65.
ते कसे दाताला?
ते 2-4.
2-4. आणि कडीचा एकदम
ते 4 जात ते सांगावं 85,000.
85,000 सांगायचे. बरं, कमी जास्त होतील ना किमतीला?
होते.
बरं बरं, नंबर सांगा तुमचा परत.
86 98 78 22 04.
86 98 78 22 04. पूर्ण गॅरंटीची बैल आहेत ना?
हां, पुरं पुरं.
ठीक आहे. दर बाजार असते का जाऊन?
हो, दरबाजारी.
ठीक. जबरदस्त बैल जोड आहेत यांच्याकडे. पूर्ण कलरमधले आहेत, काळ्या बांड्या आहेत, पांढऱ्या बांडे आहेत, वानेर आहेत, लाल बांडे आहेत, सगळे हरण्या कलरमधले बैल आहेत, लाल कंधारमधले आहेत. बघून घ्या, अशा प्रकारची दावण आहे.
लाल भांड्याची
जोडीची जोडी 1.5 लाख सांगायची का? दाताला कशी ती?
दोन दोन.
दोन दोन झाली इथं. कामाला चांगला आहे का जोड?
हा, दोन्ही गरिबी.
गरीब आहेत दोन्ही? बरं बरं, नंबर सांगा तुमचा. नंबर पाठ नाही का? पलीकडला आपलाच आहे का?
हो.
त्याची काय सांगायली तर?
तिचे 90.
90,000. दाताला कसं आहे ते?
6 जाते.
सहा दात. गाव कोणतं आपलं?
बोरगाव.
बोरगाव. नाव काय आपलं? असलेला आपल्यावालाच आहे का? त्याचे काय सांगायचं? किती? 75 का? बरं बरं. दाताला किती ते? तर बघून घ्या, लाल कंधारमधला एक आहे आणि हा बसलेला एक त्यांच्यावाला आहे, बोरगावचे ते. चला,
त्याचे चार दात आहे, 55,000 किंमत आहे.
55,000 किंमत. बरं, कामाला लावलेलं आहे का हे?
हो, कामाला लावलेले.
बरं बरं, मित्रांनो बघून घ्या, कामाला लावलेलं आहे. 75,000 किंमत सांगायची तर. बरं, किमतीत कमी जास्त होतील ना?
होईल होईल.
सांगा 75 द्यायची काय होण्याची तरी?
द्यायचे 50 पर्यंत देऊ. हो.
50पर्यंत द्यायचं आहे. बरं, गरीब आहे का?
हा, गरीब आहे.
समोरच्या ह्या जोडीची
त्याचे 2.40.
2.40. मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापामधला जोड आहे, फुल तयारीवरचा आहे.
हो.
2,40,000 सांगायचं तर. बरं, बैलाची पूर्ण गॅरंटी आहे का या?
हो, पूर्ण गॅरंटी मारण्याची, कामाची.
बरं बरं, संपूर्ण गॅरंटी आहे बैलाची.
हो, संपूर्ण.
बरं, काही बैलाला खोडी बटा काय सगळं तुमचं.
हो, सगळं आपलं.
बघून घ्या मित्रांनो, फुल मोठ्या मापामधला जोड आहे, टॉप क्वालिटीमधला. ह्या जोडीची
ह्याची 1.45.
1.45. हे कसे दाताला?
आदत आदत आहेत, आदत.
दोन्ही आदत.
हो, कामाला लावलेली आहेत.
कामाला लावले आहेत का? बरं, कसं आहे कामाला ह्याला?
कामाला चांगले.
चांगले आहेत ना?
हो.
बरं, गरीब आहेत का हे?
गरीब आहे.
बरं, बघून घ्या मित्रांनो, पायामध्ये ह्याच्यामध्ये जबरदस्त जोड आहे. ह्या जोडीची
त्याचे 1.5 लाख.
1.5 लाख.
हो.
दाताला कसं आहे?
दाताला चार चार.
दोन्ही चार चार झालेत मित्रांनो, बघून घ्या. 1.5 लाख सांगायचे इथं. प्रत्येक बाजारी असतात का आपल्याकडे बैल?
हो हो, प्रत्येक बाजारी.
बरं, नाव काय आपलं?
अजित नारायण हिवराळे.
मोबाईल नंबर आपला?
87 67 37
87 67 37
57 40.
57 40. नाव काय आपलं? अजित नारायण, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
अजित नारायण, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
ठीक आहे. पूर्ण गॅरंटीचे बैल आहेत ना आपल्याकडं?
हो, पूर्ण गॅरंटीची.
ठीक आहे. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त करून द्या.
हो हो, देऊ देऊ.
ठीक. थोडंच काय सांगायची किंमत?
या जोड्याची 1.5 लाख.
1.5 लाख. दाताला कशी ती आता?
दाताला कड दाता काढायला.
दाताला कडदात काढायचं.
हां,
बरं. कामाची मारण्याची गॅरंटी आहे का बैलाची?
गॅरंटी गॅरंटी.
बरं. हे समोर जोडीची?
ते 1.40.
1.40. हे कसे दाताला?
ते दाताला काढायचं कडदात.
दाताला कडदात. कसं आहे कामाला?
असं बैलाच्या मोहरी थांबाव हो.
कामाला कसं आहे?
कामाला उभाट्या लावून घ्या बा.
बरं, उभाड्या लावून. दाताला कडदात काढायचं.
दाताला कडदात काढायला.
बरं बरं. हे समोरचा?
ह्यांची 1.5 लाख.
1.5 लाख सांगायचं. बरं. दाताला किती हे?
दाताला कडदात काढायला.
नेमकी काढायचं. बरं. समोरचा?
त्याची 85.
85,000. दाताला कसं आहे?
दाताला कडदात काढायला.
बरं बरं. कामाला कसं आहे बैल?
कामाला लावून घ्या उभाट्या.
लावून.
हो, मार्का फिरका असला परत काही काहीच नाही, काही नाही.
बरं. मार्का काय? परत बैलाला बट्टा काय? काय नाही ना? एकल घ्यायची?
एकल घ्यायची त्याची 65.
65,000. दाताला कसं आहे?
दाताला कडदात काढायला.
कामाला गरीब आहे का बैल हे?
कामाला उभाट्या लावून घ्या. गरीब गरीब गरीब.
बरं. समोरचे?
समोर ते 6-7 आहे.
6-7. त्याची काय सांगायची किंमत?
त्यांची 1.60.
1.60. बरं. कामाला कसं आहे?
कामाला उभाट्या लावून घ्यायचे का?
उभाटे लावून.
हो हो, पूर्ण पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी आहे का बैलाची? बरं. ह्या जोडीची?
त्या जोडीची 1,51,000.
1,51,000.
हां, दाताला 6-7.
दाताला कशी ती? दोन्ही 6-6 झाले इथं.
हो,
बरं. हे आपलाच आहे का?
हां, आपला.
ह्याची काय सांगायची?
त्यांची 85.
85,000. हे कसं आहे दाताला?
दाताला कडदात काढायला.
बरं. आज किती बैल टोटल आपल्याकडं?
16 आहे.
16 का?
हां, हो, दरवाजा.
बरं. दर बाजारी असतात का? तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
सौरभ नागनाथ शिंगारे.
हां, मोबाईल नंबर आपला?
70 30 54 96 24 24.
70 30 54 96 24. पूर्ण गॅरंटीची असतात ना बैल?
हो हो, गॅरंटी गॅरंटी.
आपण सोलान लावा
भैया, बैल कुठले तो?
खाई नाही बस नागलगाव.
कोण्या गावचे? नागर.
दूध अंगात आणतो पण ते दोन हे चार आहे.
दाताला कसे तर? हे दोन आहे का? हे चार. काय सांगत किंमत जोडीची?
1.90.
1.90.
युट्यूब पेपर जारेच कसं
कामाला कसे तर? कामाला.
कामाला लावून देऊ की.
बरं बरं. गरीब आहेत का बैल?
हां, गॅरंटी समजी.
कामाची मारण्याची गॅरंटी आहे का बैलाची पूर्ण? आपला नंबर सांगा एकदा.
तरी नंबर कसं होता?
99 22 23 49 26.
99 22 23 49 26. नाव काय आपलं?
नामदेव सखाराम राठोड.
बरं. ते कुठला गोर आहे?
ते बिनागलगावचंच आहे.
बरं. त्याची काय सांगायचं?
काय करायची मामा?
भारी यायचे का?
मेंबर मामा गोऱ्याची किंमत सांगा.
हां.
यायचे का? किती सांगायचं? 60. बरं. हां. दाताला कसं आहे?
लावाय नाही आता.
लावाय आदत. बरं. कामाला काय लावलं आहे का? तर बघून घ्या, पांढऱ्या पांढऱ्या कलरमधला बैल आहे, जबरदस्त फुल तयारीवरचा आहे.
भैयाची काय सांगायचं?
त्याचे 75 बाबा.
75. दाताला कसं आहे?
दाताला चार दात झाला.
बरं, कामाला?
कामाला उभाट्या लावून घ्या, काहीच नाही तर.
बरं, मार्का काही काय नाही ना? बरं बरं, ठीक. नंबर सांगा एकदा तुमचा.
75 77 42 72.
99 75 77 42 72. ठीक आहे. गोरे कुठले तो हे?
नागलगाव.
बरं, काय सांगायची किंमत?
1.25.
1.25. दाताला कशी ती आता?
दाताला वर्षात
आदत का दोन्ही पण? दीड दीड वर्षातले. बरं, काय कामाला लावली असेल ना मग? कशा कशाला चालली कामाला?
कोळप्याला.
कोळप्याला झाली. बरं, पेटीला यायचं. बरं बरं बरं, हो ना हो ना.
कोळप्याला तेवढं लावा बाबा.
बरं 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 बरं, हां
उगं लहान होते भैया हे नाही.
बारीक होते सांभाळला खड्याचं रान आमच्या नागलगावचं
हां हां, बरं बरं, असं आहे का? बरं बरं बरं. तुमचा नंबर सांगा ना एकदा.
नंबर.
75 07 39 76 12.
75 07 39 76 12. बरं, गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त करून द्या. बरं, तुमच्यावाला का हे?
हां.
काय सांगितलं किंमत जोडीची? 1.60. मित्रांनो बघून घ्या, लाल बांड्या कलरमधला जोड 1.60 सांगायचा. दाताला कसे ते आता? 6-6 झाली आहेत का? कामाला कसं आहे जोड? चांगलं आहे कामाला? गरीब आहेत का दोन्ही?
गरीब आहे तर तुम्ही आता बघितलं साखवायला आम्ही हो गरीब म्हणलं काही म्हणलं हां, आमच्या घरचं आम्हाला गॅरंटी आहे.
बरं बरं, हो ना, नाही बरोबर आहे ना. समोरासमोर बघितल्यावर समजत आहे. हो नाही, बरोबर आहे, बरोबर.
हां, आता ते तुम्ही ठरवा काय बी करा.
हो ना हो ना. तुमचा नंबर सांगा.
लात मारणार काही करा.
हो ना,
नंबर सांगा मीडियावाले ते.
हां, मग तेच 90 490 98 435.
हां, नंबर सांगा. 90 490 98 435. नाव काय आपलं?
मोहन मोकाशी, चवणे परगा.
गाव? ठीक आहे.
अरे थांब, आपण होय, आपण गॅरंटी.
हो ना हो ना. हे एकल आहे का?
एक हा एक आहे.
ह्याचं काय सांगायचं किंमत?
त्याची 75.
75,000. दाताला आलेलं आहे का?
हा, दाताला 6 आहे.
बरं बरं. कामाला चांगलं आहे का?
कामान नंबर एक उबाटे हा ना, कसे बी हा ना सर.
बरं बरं. बैल गरीब आहे का?
गरीब आहे.
बरं, कोणी सोडते, काय अडचण नाही.
बाया लेकरं कोणी पसंत.
बरं, आपला नंबर सांगा.
हा, काय अडचण. 99 70 99 37 38.
99 70 99 37 38. बैलाची पूर्ण गॅरंटी आहे ना?
हा, गॅरंटी भरपूर कामाची.
बरं. बैलाला काय बट्टा गिट्टा कुठं काय?
बट्टा कुठंच नाही काय.
बरं, काय खोडी गिडी जर निघाली बैल वापस घ्या ना?
नंबर एक बैल आहे. हा, वापस.
बरं, ठीक.
हा.
नाव काय म्हणजे आपलं?
ज्ञानेश्वर गोविंद शिंदे.
ठीक. हे कोणाचं आहे?
हे हैदर साहेबाचा आहे साहेब.
बरं बरं. काय सांगा जोडीचे?
1.25 लाख.
1.25 लाख. दाताला कसे तो
दाताला आल्यात.
आले आहेत का? बरं. मित्रांनो बघून घ्या, दाताला आले, 1.25 लाख सांगायली तर. बघून घ्या, सारखा जोड आहे. बैल गरीब आहेत का?
हा हो, चव्हाणे पर्याची 50-60 एकर जमीन आहे.
बरं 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 बरं. नाही गरीब आहेत का? कोणाला सोडते का?
गरीब आहेत काय हो, काय हे पोरं सोडतात ते मामा सोडतात.
बरं बरं. हे बी सोडते. बरं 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 बरं.
कोण बी सोडा आणि कोणकडे बी घेऊन फिरा, कोण कुठे बी घेऊन फिरा.
एकदम शांत बैल आहे. बरं. नंबर सांगा तुमचा, मोबाईल नंबर. नंबर सांगा तुमचा, सांगा.
पुन्हा 63
97 63
92 60 76 76.
92 60 76. ठीक आहे.